मी जस्ट एक क्लायंट सोबतचा कॉल संपवला and she was asking me की मी रामेश्वरी इंडियात राहते, माझी प्रॉपर्टी दुबईत आहे, सो जर मी ती रेंटवर दिली प्रॉपर्टी तर टेनंट माझ्या घरावर कब्जा करू शकतो का? Then I realize की it's a very genuine question because this is a very common concern in Indian market की जिथे टेनंट 10-12 वर्ष राहतो and then they can try to claim your house, they are using rent control laws against you. पण ही गोष्ट दुबईमध्ये नाही होऊ शकत. कारण हे आहे की जेव्हा तुम्ही प्रॉपर्टी तुमच्या टेनंटला देता तेव्हा एक टेनन्सी कॉन्ट्रॅक्ट साईन होतं आणि ते इजारी नावाच्या गव्हर्नमेंटच्या वेबसाईटवर रजिस्टर होतं की which shows they are tenant, they are not owners. So Dubai is not all about luxury, higher rental ROI किंवा capital appreciation, but Dubai government, DLD, RERA हे तुम्हाला एक लीगल प्रोटेक्शन पण देतात. सो तुमच्या घरामध्ये तुमचा टेनंट 10 वर्ष, 15 वर्ष, 50 वर्ष जरी राहिला तरी पण तो तुमच्या घरावर कोणत्याही लीगल पद्धतीने क्लेम नाही करू शकत. सो तुम्ही पण दुबईमध्ये घर घेण्याचा विचार करत असाल पण तुम्हाला पण अशाच काही शंका असतील तर प्लीज मला DM करा, आपण कॉलवर हे डिस्कस करू शकतो.